बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
गणेश चतुर्थी अवघ्या काही दिवसांवर आल्यानं जिल्ह्यातील गणेश मूर्तींच्या शाळांमध्ये लगबग सुरू झाली आहे. विशेष म्हणजे यावर्षी मूर्तिकार शाडूच्या मातीपासून बनवलेल्या गणपती मूर्तींना प्राधान्य देत आहेत. पर्यावरणाचं रक्षण आणि धार्मिक बाबींमुळे मूर्तिकार हा निर्णय घेत आहेत.
माझं नाव संतोष सखाराम सुकाळे, गाव नेरूर, कुडगाव, नेरूर पार. ह्या वर्षी आमच्याबरोबर 25 वर्ष पूर्ण होतात गणपती शाळेला. वयाचे आम्ही 20 वर्षाचा असताना गणपती चालू केले आहेत. आता जवळजवळ आता मला 45 चालू आहे रनिंग. 25 वर्ष पूर्ण होत आहे ह्या शाळेला आता.
आपल्याकडे किती गणपती आहेत यावर्षी?
आमच्या जवळजवळ 65 गणपती आहेत.
आणि मूर्तीसाठी प्लॅस्टर ऑफ पॅरिसची मागणी आहे की शाडूच्या गणपतींना मागणी आहे?
ना, मागणी करतात, पण आम्ही त्यांना सांगतो आमच्याजवळ शास्त्रानुसार काय मातीच्या मूर्ती मिळतील. POPच्या गणपती आम्ही काय आमच्या शाळेत अजूनपर्यंत 25 वर्षात एक पण गणपती अजूनपर्यंत उतरला नाही आमच्या शाळेमध्ये. आम्ही शास्त्रानुसार मातीच्याच गणपती करतो.
मोठ्या मूर्तींना जास्त मागणी आहे की छोट्या मूर्तींना?
एक मोठ्या मूर्तींनाच आहे तसे आमच्याजवळ जवळजवळ 3-2.5 फुटाच्या वरतीच जास्तीत जास्त मूर्ती असते, 4.5 फुटा 5 फुटापर्यंत असतात. गणपतीच्या मूर्तींच्याबद्दल हेच संदेश देऊ की सगळ्यांनी जास्तीत जास्त मातीच्या गणपती पूजाव्यात, कारण शास्त्रानुसार माती हीच मातीचेच पूजन आहे. त्यामुळे POP आणल्यामुळे काय आलं जरा प्रदूषण वगैरे, ते नंतर विसर्जन केल्यानंतर ते विरघळत नाही पूर्णपणे, त्यामुळे परत प्रदूषण होतं आणि ते मूर्तीचे परत विटंबना केल्यासारखे जाते. त्यामुळे मातीचा गणपती केला तर कसा तो एक दोन दिवसात वितळून जातो आणि विटंबना असे काय होत नाही. त्यामुळे सगळ्यांनी सर्वात म्हणजे जास्त करून मातीच्याच मूर्ती पूजाव्या. झेपत नसेल, उंची म्हणजे जड होत असेल तर छोटी मूर्ती पूजावी, पण शक्यतो मातीच्याच गणपती पूजाव्यात, अशी आमचे एक म्हणजे लोकांना एक सूचना आहे की असं करावं त्यांनी.
राजन नामदेव नारिंग्रेकर. मला पप्पू म्हणतात, फेमस म्हणून सगळीकडे पप्पू म्हणून नाव सांगतो मी. आमच्याकडे सध्या 110 मूर्त्या आहेत. मी याच्यापेक्षा जास्त घेत नाही जागेच्या अभावामुळे, आणि मातीचे गणपती असल्यामुळे काम पण जरा व्यवस्थित करावं लागतं. त्याच्यामुळे काय रेडीमेड गणपती वगैरे काय मी घेत नाही. त्याच्यामुळे आम्हीच सगळे 110 गणपती बनवतो, तेवढीच ऑर्डर घेतो मी. शाडूच्या गणपतींना जास्त मागणी आहे. मला खूप लांब लांबून फोन येतात की आम्हाला 25 मूर्त्या पाहिजे, 50 मूर्त्या पाहिजे. पण आमचं कामगाराच्या ह्यानी आम्ही काय गणपती बनवायला आम्हाला मिळत नाहीत, कामगार मिळत नाहीत धड म्हणून. त्याच्यामुळे आम्ही हे जे पारंपरिक गणपती आहेत आपल्याकडचे इथले तिथेच तेवढेच आम्ही बनवतो. मूर्त्यांना फक्त मातीच्या गणपतींना जास्त प्राधान्य आहे इकडे, पण प्लॅस्टर ऑफ पॅरिस इकडे नाही चालत आणि कोण नाही तसं घेत नाही कोण. आम्ही आमचे काका पूर्वी गणपती करायचे, पण आम्ही ह्या आमच्या क्षेत्रात आमचा मोठा भाऊ आहे त्याला आणि आम्ही जवळजवळ आता 30-35 वर्ष झाली आम्हाला याच्यात आम्ही मूर्त्या बनवायला चालू केल्यावर. आता कसं आहे, हे मातीच्या गणपतींना वजनावर अवलंबून असतं. मोठ्या गणपतींना जरा 4 फुटाच्या खालीच सगळी जास्त मागणी असते. मातीच्या गणपतींना मोठे गणपती नाही घेत कोण, पण घरोघरी गणपती हे 3 फूट, 2 फूट, 1 फूट एवढेच जास्त मागणी असते. मूर्तिकार म्हणून मी लोकांना, प्रत्येक लोकांना जास्तीत जास्त चांगलाच संदेश देतो की शक्यतो मातीचेच गणपती पूजा, कारण प्लॅस्टरचे गणपती पूजून लोकांना समाधान काय मिळत नाही त्याच्यात. पण लोक मोठेपणासाठी किंवा आपली मूर्ती चांगली दिसावी म्हणून ती प्लॅस्टरची करतात, पण त्याचा उपयोग काही नाही पूजून, असं मला तर वाटतं. त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांना जे चांगले येतात त्यांना सांगतो की तुम्ही शक्यतो मातीच्याच गणपती पूजा, काय तुम्हाला शक्य होईल तेवढी वजनाची असेल ती. आता हे कसं माती मळूची मशीन आल्यामुळे लोकांना खूप स्वस्त झालं पेंटरांना. पहिले हाताने ठेचायचो, त्याच्यामुळे त्रास व्हायचे, पण आता तसा काही त्रास नाही. मातीची मशीनी आणि ह्यांनी जिल्हा परिषदने मातीच्या मशीनी उपलब्धसुद्धा करून दिलेल्या आहेत, त्याच्यापासून निधी मिळालेला आहे लोकांना. त्याच्यामुळे लोकांना आता हे मातीचे गणपती करणं एकदम सोपं झालेलं आहे पेंटरांना. <coughs> माती मळायची अगोदर लोक हातीने झेजरायची माती, म्हणजे ठेचायची, त्याच्यामुळे त्रास व्हायचा, पण आता एकदम सोपं झालेलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.